दारूच्या नशेत सख्या भावानेच केला भावाचा खून. सिल्लोड तालुक्यातील वढाळी गाव हादरलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात वढाळी गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. दारूच्या नशेत पत्नी आणि मुलाला मारहाण करणाऱ्या भावाला समजविण्यासाठी गेलेल्या मोठ्या भावाचाच खून केल्याने गावात शोककळा पसरली आहे. दोघे सख्खे भाऊ असल्याने हा प्रकार एकूण सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
ही धक्कादायक घटना शुक्रवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास सिल्लोड तालुक्यातील वढाळी गावात घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वढाळी येथील राघव श्रावण गवडी वय चौतीस वर्ष हा दारूच्या नशेत घरी येऊन त्याच्या पत्नीस व मुलांना मारहाण करीत होता. हा प्रकार पाहून मोठा भाऊ फकीरा श्रावण गवडी त्याला समजवण्यासाठी गेला. याच दरम्यान राघव आणि फकीरा यांच्यात किरकोळ वाद झाला. अचानक रावण याने संतापाच्या भरात खलबत्त्यानीच मुसळ उचलून फकीरा यांच्या डोक्यावर जबर मार केला. या हल्ल्यात फकीरा गंभीर जखमी झाला. तात्काळ त्याला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले. मात्र रविवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून घरातील किरकोळ भांडणाने जीव गेल्याची चर्चा सुरू आहे. घटनेबाबत मंगळवारी सोळा तारखेला अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपी राघव गवडी याला तात्काळ अटक केली. या प्रकरणाचा पुढील तपास अजिंठा ठाण्याचे पोलीस करीत आहे.
घरगुती वादातून आणि दारूच्या नशेतून घडलेली ही हत्या पुन्हा एकदा समाजासमोर प्रश्न उभा करते. कुटुंबातील वाद संवादाने सोडविले पाहिजेत, अन्यथा रागाच्या भरात घेतलेले असे पाऊल संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू शकते.